सांगलीत प्रभाग क्रमांक 18 मधील विनायकनगर परिसरातील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत भाजप महिला मोर्चाच्या वतीनं आयुक्तांना निवेदन देण्यात आले. भाजप महिला मोर्चा राज्य सरचिटणीस स्वातीताई शिंदे यांच्या उपस्थितीत आणि भाजप महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष वैशाली पडळकर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राधाताई माळी, सुरेखा औंधे, निर्मला माळी, राणी बिचुकले, शारदा कुदळे, स्मिता सासने, इंदिरा लांडगे, संगीता आंबोळे, गौरवा नरगट्टीताई इत्यादी उपस्थित होत्या.
नगर 1, 2, 3 गल्लीमधील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी
निवेदन देण्याकरिता आलेलो आहे.
निवेदन देण्याकरता आलेलो आहे. मॅडम स्वाती शिंदेताई आणि तिथल्या महिला यांना घेऊन आलेलो आहे.
आयुक्त गुप्ता साहेब यांच्याशी भेट घेतली.
आयुक्त गुप्ता साहेब यांच्याशी भेट घेतली आणि पाण्यासंदर्भात प्रश्न, पाणी प्रश्न संदर्भात चर्चा केली.
सांगलीतील शामराव नगरमधल्या महिला भगिनी आज आमच्याकडे आल्या होत्या. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा वैशालीताई अमर पडळकर यांच्या माध्यमातून या भगिनींनी माझ्याशी संपर्क साधला की त्यांच्या भागामध्ये असणारं विनायक नगर हा जो भाग आहे शामराव नगरमधील, तिथल्या गल्ली नंबर 1, गल्ली नंबर 2 आणि गल्ली नंबर 3 अशा तिन्ही गल्लीमधील लोकांना, विशेष करून महिलांना पाण्याचा जो त्रास होत होता याबद्दल त्यांनी तक्रार केली असता आज सर्व महिलांसमवेत त्यांच्या नेतृत्वाखाली मी त्यांच्याबरोबर होते. आज आपल्या महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांची आम्ही भेट घेतली. सदर महिलांनी यांची परिस्थिती सांगितली, कारण का पाणी ही जीवनावश्यक वस्तू आहे आणि अशा या पाण्याचा उपयोग जर पाणी आलं नाही तर महिलांना अनेक गोष्टींना प्रश्नांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये अनेक ठिकाणी अनेक घरामधील लोक मोटर लावतात आणि त्यामुळे पुढच्या बाजूला पाणी येत नाही, सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये पाणी येत नाही. त्यामुळं आयुक्त साहेबांनी याच्यावर एक ठोस असा निर्णय घ्यावा. जिथं जिथं मोटर लावलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना त्यामुळं पाणी मिळत नाही त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज आम्ही या सगळ्या महिला भगिनींच्या वतीनं केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या पाण्याचं मुख्य इन्चार्ज म्हणून रविकांत अडसुळे साहेब अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही भेट घेतलेली आहे. तिथल्या परिसरातील प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न याबाबत तातडीनं उद्या तिथले वरिष्ठ अधिकारी येऊन तपासणी करतील आणि पाणी काय येत नाही यासाठी तपासणी करून आपल्याला पाणी योग्य रीतीने मिळेल यासाठी महापालिका प्रयत्न करेल असं आश्वासन या भगिनींना दिलेलं आहे.